मोरया गोसावी क्रीडा संकुल चिंचवड येथील आद्य नाटककार विष्णुदास भावे रंगमंचावर 100वा अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा हस्तांतरण सोहळा मोठ्या थाटात पार पडला.
या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, नाट्यसंमेलनाध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर आदी उपस्थित होते. याप्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, संमेलनाध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यानंतरचं नाट्यसंमेलन सोलापूर इथं होणार असल्यानं सोलापूर शाखेकडं नटराज मूर्ती आणि नाटकाची घंटा सुपूर्द करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार उमा खापरे, महेश लांडगे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, नाट्य परिषदेचे सर्व विश्वस्त, नाट्य कलावंत आणि नाट्यरसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.